सर्वांचे हार्दिक स्वागत. शिक्षण सप्ताह दिवस सहावा 27 जुलै 2024 यामध्ये येणारे उपक्रम वृक्षारोपण व इको क्लब स्थापना या दोन्ही उपक्रमांची माहिती आपण पुढे बघणार आहोत.
पेस्ट करायचं म्हणा.
वृक्षारोपणमध्ये विद्यार्थी व त्यांच्या माता यांचा गट तयार करणे, यानंतर शालेय परिसर, घर, सार्वजनिक ठिकाण येथे संयुक्तिक गटाने वृक्षारोपण करणे, विशेषतः जंगलतोड झालेल्या भागांमध्ये वृक्षारोपण करण्यास प्राधान्य देणे, वृक्षारोपण झाल्यानंतर रोपांवर विद्यार्थी व त्यांचे माता यांच्या नावाचा फलक लावणे आणि रोपांच्या संगोपनाची जबाबदारी निश्चित करणे. यानंतर इको क्लब स्थापन करणे, इको क्लब स्थापन करून इको क्लब पोर्टलवर नोंदणी करणे. यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक हे इको क्लबचे नेतृत्व करतील, तर शाळेतील पदव्युत्तर शिक्षण झालेले किंवा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक यांची समन्वयक म्हणून नियुक्ती करणे. तसेच शाळेतील इको क्लबच्या अध्यक्षस्थानी शाळेतील एका विद्यार्थ्याची नियुक्ती करणे. इको क्लबमध्ये प्रत्येक इयत्तेतील 4 ते 5 विद्यार्थी घेणे. असे शैक्षणिक व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.